नामदेवराव भोसले जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित. ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांचे हस्ते पुणे येथे गौरव. जावळी तालुका वारकरी संघाचे संचालक, कोयना विभाग वारकरी संघाचे खजिनदार व ज्येष्ठ नागरिक संघ कोयना विभाग प्रमुख श्री नामदेव गणपत भोसले, तापोळा टेटली यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेल्या कार्याच्या गौरवार्थ इंटरनॅशनल लॉन्जेव्हिटी सेंटर इंडिया या संस्थेच्या वतीने पद्मविभूषण शास्त्रज्ञ माननीय रघुनाथ माशेलकर, माजी पोलीस महासंचालक माननीय जयंत उमराणीकर, भारती विद्यापीठाचे कुलगुरू माननीय शिवाजीराव कदम यांचे शुभ हस्ते पुणे येथे कैलासवासी बी.जी. देशमुख जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. श्री नामदेवराव भोसले यांनी कोयना विभागात ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेले कार्य सर्वश्रुत असून वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून अनेक गावात भजन मंडळे स्थापन केली आहेत. जिल्हास्तरीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या नियोजनात दिलेल्या योगदानाबद्दल धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या वतीने त्यांना यापूर्वीच गौरविले आहे.
श्री नामदेव गणपत भोसले, वय 77 वर्षे, सरांना विनंती करते की त्यांनी पुढे यावं.
सामान्य कुटुंबात जन्मलेल्या भोसले यांनी टेलरिंग व्यवसायाबरोबरच पोस्टाची नोकरी करून आपल्या पारिवारिक समृद्धीबरोबरच सामाजिक कार्यात अग्रेसर राहून केलेल्या कार्याचा यापूर्वीही अनेक संस्थांनी पुरस्कार देऊन सन्मान केला आहे.
पुरस्कार देत आहोत. श्री नामदेव गणपत भोसले.
कैलासवासी बी.जी. देशमुख जीवन गौरव पुरस्कारासाठी महाराष्ट्रातून 3 व्यक्तींची निवड करण्यात आली होती. त्यामध्ये जिव्हाळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून श्री नामदेव भोसले यांची झालेली निवड ग्रामीण भागातील ज्येष्ठांची प्रेरणा वाढविणारी आहे.
विजेत्यांना सन्मान करतोय सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ आणि 5,000 रुपये धनादेश.
पुणे येथे झालेल्या या पुरस्कार सोहळ्याला कोयना विभाग वारकरी संघाचे अध्यक्ष हभप बाळकृष्ण महाराज शिंदे, विलासबाबा जवळ, कोंडीराम महाराज शिंदे, आनंद जाधव, बाळकृष्ण सपकाळ गुरुजी, पांडुरंग साळुंखे गुरुजी, गणेशबुवा सपकाळ, गणेश सपकाळ माननीय सरपंच वेळापूर उपस्थित होते.
अतिशय दुर्गम भागात सरांनी बरंच मोठं काम केलं आहे. पोस्टाची नोकरी आणि टेलरिंग व्यवसायामधून पण त्यांनी स्वतःला भजन कीर्तन या माध्यमातून स्वतःला वाहून घेतलं आणि व्यसनमुक्तीसाठी बरंच कार्य केलं. कुठल्या दिवशी अतिशय निष्ठेने केला पाहिजे अशी जी प्रथा आहे, त्याचा त्यांनी परित्याग सरांनी केलेला आहे.
त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वच स्तरातून अभिनंदन होत आहे. News Marathi live पत्रकार श्री बजरंग चौधरी, जावली.
पुढील कार्यक्रमाचे गौरव या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळे.